प्राचीन काळी क्षत्रियांमधील दोन प्रमुख कुळांमध्ये सूर्यवंशी कुळ महत्त्वाचे होते. सूर्यवंशी कुळातील राजे सूर्याची पूजा करायचे. या कुळाचे मूळ पुरुष म्हणजे सूर्यपुत्र श्रावणदेव. या कुळात अनेक मोठमोठे राजे होऊन गेले. यात हरिश्चंद्र, सगर, भगीरथ, दिलीप, रघु यांचा समावेश होता. महाराजा रघु एक यशस्वी राजा होते. त्यांनी मोठ्या प्रमाणावर राज्य विस्तार घडवून आणला. विश्वजित या युद्धामध्ये त्यांनी सगळी संपत्ती ब्राह्मणास दान करून टाकली होती. राजा रघु पासूनच रघुकुल हे संबोधन सुरू झाले. रघुनंतरच्या अकराव्या पिढीतील राजा अज प्रसिद्धीस पावला. सूर्यवंशी राजांनी अयोध्येला आपली राजधानी बनवली होती. अयोध्या शब्दाचा अर्थ आहे जी जिंकली नाही जात ती म्हणजे अजिंक्य. अयोध्याचे राज वैभवशाली राज्य होते. अजपुत्र राजा दशरथ यावेळी अयोध्येवर राज्य करत होता. राजा दशरथ एक श्रेष्ठ शासक होता. त्याला महाराणी कौसल्या, महाराणी सुमित्रा आणि महाराणी कैकेयी अशा तीन पत्न्या होत्या. परंतु त्याला मूलबाळ नव्हते. अपत्यप्राप्तीशिवाय तो स्वतःला अपूर्ण मानत होता. एके दिवशी राजा दशरथने राजगुरू वरिष्ठ यांना आपली व्यथा सांगितली. राजगुरूंना उपाय सुचवण्याची विनंती केली. महर्षी वरिष्ठ यांनी राजास उपाय सांगितला. राजगुरूंच्या सल्ल्यानुसार राजाने ऋषी ऋषिशृंग यांची भेट घेतली. त्यांनी राजा दशरथास पुत्रकामेष्टी यज्ञाचे आयोजन करण्यास सांगितले. राजाने यज्ञाचे आयोजन केले. यज्ञ पूर्ण होताच यातून अग्निदेव प्रकट झाले. त्यांनी राजा दशरथास खीर भरलेली एक पात्र दिले. अग्निदेव म्हणाले, हा प्रसाद तू आपल्या राण्यांना खाण्यास दे, तुझी मनोकामना पूर्ण होईल. यावेळी राक्षसांचा राजा रावण याची कारकीर्द कळसास पोचली होती. प्रजापिता ब्रह्मदेव यांच्या कृपेमुळे तो बलाढ्य झाला होता.
रावणास देव, राक्षस, नागलोक, गंधर्व आणि प्राणी यापैकी कोणीही मारू शकत नव्हते. रावण माणसांना तुच्छ समजत होता. त्यामुळे रावणाने ब्रह्मदेवांकडून माणसापासून अभय मागितले नव्हते. यातूनच त्यांनी ऋषीमुनी, देवदेवता यांचा छळ सुरू केला. रावणाच्या या अत्याचाराला कंटाळून सगळेजण ब्रह्मदेवाच्या भेटीस गेले. त्यांनी आपले दुःख ब्रह्मदेवांच्या कानावर घातले. ब्रह्मदेवांनी त्यांना भगवान विष्णूकडे जाण्यास सांगितले. मग सगळे देव भगवान विष्णूकडे गेले आणि त्यांना दुःख निवारण करण्यास सांगितले. भगवान विष्णूंनी त्यांना मदतीचे आश्वासन दिले. भगवंतांनी त्यांना सांगितले की राजा दशरथ पुत्र प्राप्तीसाठी यज्ञ करत आहे. मी स्वतः त्याला थोरला पुत्र म्हणून अवतार घेईन आणि रावणाचा नाश करेन. हे ऐकून सगळे देव प्रसन्न झाले. त्या सर्वांनी भगवंताला वंदन करून त्यांचे आभार मानले. सर्वजण समाधानाने परतले. आता सगळेजण देव भगवान विष्णूच्या हातातून रावणाचा अंत कधी होईल याची वाट पाहू लागले. अग्निदेवतांकडून मिळालेला प्रसाद राजा दशरथने आपल्या राण्यांना दिला. मूळ प्रसादातला अर्धा भाग कौसल्येला आणि उर्वरित अर्धा भाग महाराणी कैकेयी आणि महाराणी सुमित्रा यां यांच्यात वाटून देण्यास सांगितला. या तिघींचेही आपसात खूप प्रेम होते. त्यामुळे महाराणी कौ कौसल्येने आपल्यातला थोडा थोडा प्रसाद दोघींनाही दिला. योग्य वेळ येताच या तिघींनी राजकुमारांस जन्म दिला. राणी कौसल्येला श्रीराम, राणी सुमित्रेस लक्ष्मण, तर राणी कैकेयीस भरत आणि शत्रुघ्न अशी अपत्य प्राप्ती झाली. संपूर्ण अयोध्या नगरीत उत्सवाचे वातावरण पसरले. राजाने नगरात भरपूर धर्मदान केला. राजाने राजगुरूंच्या सल्ल्याने बालकांचा नामकरण समारंभ केला. थोरल्या मुलाचे नाव श्रीराम ठेवण्यात आले, कारण त्याच्याकडे बघून शांती आणि प्रसन्नतेचा अनुभव येत होता. पोषक आणि देखरेख करणारा भाव ज्याच्या नजरेत तो भरत. शुभ लक्षणांनी युक्त आणि असाधारण योग्यता असणारा लक्ष्मण, तर शत्रूंचा नाश करणारा तो शत्रुघ्न अशी मुलांची नावे ठेवण्यात आली. चारही बालकांच्या हसण्याने, आरडाओरडा करण्याने राजमहाल गजबजून गेला. लवकरच मुले बोलायला लागली. सगळ्यांनाच त्या बालकांचे गोड बोलणे आवडायचे. चारही राजकुमार सगळ्यांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू झाले. त्यांनी चालायला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या पायातील पैजणांच्या आवाजाने सगळे लोक आनंदित झाले. राजवाड्यातील प्रेमळ वातावरणात चारही राजकुमार वाढत होते. महाराजा दशरथ यांनी परमेश्वराचे आभार मानले. परमेश्वरांच्या मुळे त्यांच्या आयुष्यात हे दिवस आले होते. राजा दशरथ आणि कुटुंबीय आनंदाच्या वर्षावात न्हावून गे निघाले होते. यथावकाश राजकुमार मोठे झाले.